नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आपण स्वामींच्या मठात आलो आहे आणि इथे सुंदर असे शिल्प आहेत. थोपटेवाडी जवळच आहे हा मठ. तर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.
सुंदर असा हत्ती आहे इथं, तिकडं पण एक आहे. छान अशा इथं प्रतिकृती केलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. इकडं महाराजांचा पुतळा आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि शहाजी महाराजांची भेट इथे दाखवलेली आहे. थोडंसं पुतळ्याचं काम बाकी आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता धर्मवीर आपले डिगे साहेबांचा पण इथं पुतळा आहे. हे पहा गेंडे, मोर, हे मग मावळे महाराज. किल्ला आहे हा, कोणता आहे किल्ला? शो ओळखा बरं कोणता असेल हा किल्ला. तुम्हीच ओळखा कुठला किल्ला आहे. त्यानंतर इकडं भवानी माता आणि छत्रपती शिवाजी महाराजांची भेट दाखवलेली आहे, जे आपल्या आईसाहेबांनी महाराजांना तलवार भेट दिली ती इथं प्रतिकृती तयार केलेली आहे. मावळे पहा सगळे, सुंदर अशी गाय आहे. ही मूर्ती थोडी मोठी आहे. महाराज इथं सुंदर अशी माऊ निवांत बसलेली आहे सावलीमध्ये. म्याव. काय गाई, काय झालं का पिल्लू, घाबरलाय का तू? बसलाय सावलीत? बर ठीक आहे, बस. हे एंट्रन्स आहे देवा इथं मठामध्ये यायचं. सुंदर असा इथे माउंट आहे बघा. आपण पहिलं दर्शन घेऊया स्वामींचं. ए वर चला, वर दीक्षा वर चला. पहिलं बा आपण स्वामींचं दर्शन घेऊया आधी. चला. संस्कृती थोडे पुतळ्यांना घाबरते नाही का? चल.
चल वरती.
काय म्हणती ग? वरती येऊ मी? किती भारी आहे तिथं.
चल उतर, चल पुढं बाप्पाला ये पुढं. संस्कृती चल, काय आहे का संस्कृती? चल आम्हाला भेट. संस्कृती जरा घाबरते पुतळ्यांना. इथं सुंदर असं मठ आहे पहा, सुंदर वातावरण आहे इथं, खूप म्हणजे खूप शांतता आहे. आणि इथं तुम्ही पाहू शकता शांत म्हणजे पूर्ण शांत वातावरण आहे इथं. तुम्ही जर इथं भेट दिली तर तुम्हाला खूप प्रसन्न वाटेल.
ए इकडे चप्पल काढ.
ज्ञानदा पहा कशी एन्जॉय करते. ए त्याच्या नाही, त्यात भाऊ ह्याच्यात नाही, त्यात नाही, त्यात नाही, उतर खाली. ये स्वामींच्या पाया पडू आपण. बाप्पाच्या पाया पडते ना. इथं बोर्ड आहे बघा, श्री स्वामी समर्थ प्रकटीन यांच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आल्या सर्व स्वामी भक्तांचे सहर्ष स्वागत. दिनकरराव थोपटे अध्यक्ष आहेत, राष्ट्रीय पुरस्कार विजेते, जेजुरी भूषण ज्येष्ठ शिल्पकार ज्यांनी हे पूर्ण शिल्प तयार केले आहेत ते. इथं सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती आहे. ज्ञानदा पहा कशी पाया पडते. पान कशी बाप ज्ञानदाने आत्ताच गणपती बाप्पाला विनवणी केली की बाप्पा तू पुढच्या वर्षी लवकर ये. आणि इथं स्वामींची सुंदर अशी हास्यमय मूर्ती आहे. खूप सुंदर असं वातावरण आहे इथं. श्री स्वामी समर्थ.
बाप्पाचं येते फुल, बाप्पाच्या पायापाशी ठेव.
तर मित्रांनो, हा नियोजित आराखडा आहे मंदिराचा, तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने त्यांना करायचं आहे. तर ते सर्व आराखडा जेवढं जसं त्यांना फंडिंग होईल किंवा तसं त्यांचे नियोजन असेल तसं पूर्ण करणार आहेत ते. इथं रामदास स्वामींची प्रतिकृती आहे. सुंदर अशी इथं झाडे पण लावलेली आहेत. इथं बुद्धांचाही पुतळा आहे. झाडे पहा किती सुंदर आहेत. तिकडं जिजाऊ मातांचा सुंदर अशी झाडं लावली आहेत तिथं.
होत आहे बुबू.
हे आसपासचं वातावरण बाकी किती शांतता आहे इथं.
ती पहा कशी लोक शेतात चालली आहेत गाय घेऊन. इथं पण आईसाहेबांचा एक सुंदर अशी जिजाऊ आईसाहेबांचा पुतळा आहे आणि आपले छोटे महाराज आहेत, छत्रपती महाराज.
जायला लागले यांचे आहे ना सागर.
अजून कला द्यायचा आहे त्याला. बघा सुंदरशी कलाकृती केली आहे. इथं महादेवांची सुंदर अशी मोठी मूर्ती आहे. काय ग,
खाली चढतो.
मी चालू? चल.
तो
कोण थांबलं तिथं?
मी
तू थांबलोय तिथं माझ्यासाठी.
हबाई
चल पुढं, मी येतो. इकडे इकडे चल आतमध्ये ये की आत चल की. महाराज छत्रपती शिवाजी महाराज पुतळे खूप सुंदर आहेत बरं का इथं. झाडे पण सुंदर लावली आहेत, मूर्त्या पण छान आहेत. प्रतिकृती खूप छान बनवली आहे. तिथं नागारा आहे. इथं जी अहिल्यादेवी होळकर दिसत आहेत. इथे आऊसाहेब दिसत आहेत. बाजीप्रभू देशपांडे, अफजल खान याचाच कोथळा बाहेर काढला साहेबांनी, आपल्या महाराजांनी. इथं आपले नाईक दिसत आहेत गोंधळीच्या वेशांमध्ये. <laughs> इकडं सुंदर अशी पक्षी पण आहे बघा. वाव, मला आवडला खूप हा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि तुमचे लाईक्स पण आम्हाला मिळवून द्या. तुमच्या लाईक्समुळे आम्हाला नवीन व्हिडिओ करण्यास प्रेरणा मिळेल.